हां, ओके.
249 शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार चेतनभाऊ नरोटे यांना पाठिंबा देण्यासाठी व निवडणुकीमध्ये मतदान कशा पद्धतीने करून कसं निवडून येता येतील या बाबतीत उमेदवार चेतनभाऊ नरोटे यांची चर्चा झाली. मोची समाजातील काँग्रेसप्रेमी कार्यकर्ते आम्ही त्यांना तळागाळातील कार्यकर्त्यांच्या वतीने काँग्रेसप्रेमी मोची समाजातील कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून देण्याचं वचन आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्यामुळं आजपासून आम्ही सर्व कार्यकर्ते शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार चेतनभाऊ नरोटे यांना प्रचंड मताने कशा